yerawada च्या चौकात लघुशंका करत हटकणाऱ्यांना अश्लील हावभाव करणाऱ्या गौरव अहुजाने साताऱ्यात कराडमध्ये जात पोलिसांना सरेंडर केलं. यात त्याने शिंदे साहेबांची माफी मागितली. हा शिंदे कोण असा सवाल उपस्थित होतोय. तसेच अहुजाने सकाळी दारू प्यायली होती, मग रात्री उशिरा सरेंडर का केलं? दारूचा अंमल नष्ट करण्यासाठी हे केलं असल्याचा आरोप होतोय. अशातच सर्व माध्यमांचे अहुजाकडे लक्ष असताना जेव्हा ही घटना घडली तेव्हा गाडीत दारूची बाटली घेऊन बसणारा त्याचा मित्र bhagyesh oswal याला पोलीस ठाण्यात खाण्यासाठी त्याच्या मित्राने बर्गर, कोल्ड कॉफीचे पार्सल आणल्याचं समोर आलंय. बिल्डर बाळाला जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं तेव्हा त्याची दारू शोषून घेण्यासाठी त्याला बर्गर खायला दिला होता. आताही bhagyesh oswal याला वाचवण्यासाठी व खायला देण्यासाठी पोलीस ठाण्यात त्याचे मित्र आणि कोल्ड कॉफी घेऊन आले होते. माध्यमांचे कॅमेऱ्यांसमोर पोलिसांनी या मित्राला पोलीस ठाण्याच्या आवारातून जाण्यास सांगितलं. भाग्येश अग्रवाल याला रात्री पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्याच्या मित्राने त्याच्यासाठी एका बॉक्समध्ये खाण्यासाठी पार्सल मागवले होते. त्या बॉक्समध्ये cold coffee, burger, cold drink घेऊन ते आले होते. तिघांना हकलल्यानंतर आणखी एकाने मागाहून येत पोलीस ठाण्यात जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यालाही पोलिसांनी तेथून जाण्यास सांगितलं. काही महिन्यांपूर्वी पोर्श प्रकरणात बिल्डर बाळाने जेव्हा मध्यरात्री रस्त्यावर उत्पात केला होता तेव्हा त्याला मद्यधुंद असल्यापासून वाचवण्यासाठी पोलीस ठाण्यात मागच्या बाजूला बर्गर खायला दिला होता. त्याच्या शरीरातील दारू शोषली जाऊन तो दारूच्या अंमलात आहे असा रिपोर्ट येऊ नये म्हणून हे सर्व केलं गेलं होतं. तसेच त्यानंतर त्याचे नमुनेही बदलले गेले होते. यात त्या बिल्डर बाळाच्या आईला अटक करण्यात आली होती. गौरव अहुजा पोलिसांना तोपर्यंत शरण जाणार नाही जोपर्यंत त्याच्या शरीरातील अल्कोहोलचे प्रमाण पूर्णतः नाहीसे होत नाही, असे आपचे नेते या प्रकरणात उघडपणे बोलणारे विजय कुंभार यांनी म्हटलंय. कारमध्ये त्याच्यासोबत त्याचा मित्र bhagyesh oswal देखील होता. त्याच्या हातात दारूची बाटली दिसत आहे. दोघेही मद्यधुंद अवस्थेत होते आणि अहुजा हा गाडी चालवत होता. तरीही दोघांचा मेडिकल रिपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. यात जर अहुजा मद्यधुंद होता हे सिद्ध झालं नाही तर त्याला मोठा फायदा मिळू शकतो. त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न झाले असावेत अशी शंका आता पुणेकरांना येत आहे. Shagufta Shaikh, lokmat.com, Pune.